नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पारगावचे बाबासो आनंदा मोरे आणि त्याच गावचे महेश बापू वडर यांनी जमिनीचे अठरा लाख रुपये घेऊनही जमीन नावावर करून दिली नाही. परत मोरे आणि वडर यांनी वाठार इथल्या अरुण दबडे आणि मंगल दबडे या कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली असून गेल्या दहा दिवसांपासून पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याने सोमवार दिनांक वीस रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करण्याचा इशारा मंगल दबडे आणि अरुण दबडे यांनी दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या मंगल दबडे आणि अरुण दबडे यांनी पारगावच्या बाबासो आनंदा मोरे आणि महेश बापू वडर यांची तळसंदे हद्दीतील एकास एक लगत असलेली शेतजमीन खरेदी करण्यासाठी मे महिन्यामध्ये रीतसर कायदेशीर संचकारपत्र करारपत्र केले आहे. त्यापोटी बाबासो आनंदा मोरे यांना चेकने अठरा लाख रुपये दिले आहेत, तर महेश वडर यांना वेळोवेळी सात लाख रुपये दिलेले आहेत. गेले दीड वर्ष झाले ते खरेदीपत्र करून देण्यास टाळाटाळ करत आहेत. खरेदी दस्तक करून द्या अशी विनंती करायला गेलेल्या मंगल दबडे आणि अरुण दबडे यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार देण्यासाठी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे अर्ज करून त्याची प्रत पेठवडगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी प्रमोद शिंदे यांच्याकडे दिली होती. याबाबत हे कुटुंब दररोज पोलीस ठाणेमध्ये येऊन कारवाईबाबत चौकशी करत होते, पण कारवाईबाबत शिंदे यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली असल्याने या कुटुंबाने दलित महासंघाकडे धाव घेतली आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यातील प्रमोद शिंदे यांची भेट घेतली, त्यास दाद दिली नाही. एकोणावीस तारखेपर्यंत न्याय न मिळाल्यास वीस ऑक्टोबर रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा जिल्हा पोलीस प्रमुख यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. तर दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांनी पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांचे लक्ष कायदा आणि सुव्यवस्थेकडे नसून केवळ अवैध व्यवसायाकडे आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मटका, गावठी दारू, गुटखा, गांजा, लॉजिंग व्यवसाय असे बेकायदेशीर उद्योग शिंदे यांच्या आशीर्वादाने जोमाने सुरू आहेत. त्यांच्या विरोधात ही जोरात आंदोलन केले जाईल असा इशारा दिला.
मंगल बाळू दबडे, आम्ही वाठारचं रहिवाशी, तळसंदे मातंग समाज. आम्ही पारगावला जमीन घेतली हा, आणि ती आम्हाला तिने नावाव करून दिली नाही. आम्ही शेड मारलं तिथं आम्हाला येऊन मारहाण केली, आमचे कपडे फाडली, आमच्या मालकासनी मारलं आणि मग पोरग येऊन त्याने आम्हाला घेऊन आलं इथं, खरं इथं आमची काय दखल घेतली नाही तिने.
मग ते आमचं आमचं परत आम्हाला मिळावं नाही, आमच्या नावावर करून द्यावं हीच आमची अपेक्षा, नाहीतर आम्ही जीव घालवून घेणार आम्ही.
मी बाबासाहेब दबडे, दलित महासंघ जिल्हाध्यक्ष, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांचं त्यांच्या युनिटचं काम करतो. गेले तीस वर्ष दीन दलित अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देणं हे आमच्या संघटनेचे ध्येय आणि धोरण असून त्या ध्येय धोरणानुसार माझ्या गावातील सुनील बाळासो दबडे व त्यांची आई मंगल बाळासो दबडे यांच्यावरती जो काही हे झालेला आहे, अन्याय झालेला आहे, त्यांनी पारगाव या ठिकाणी एक जमीन विकत घेतली होती बाबासाहेब मोरे आणि महेश वडर यांच्या मालकीची. त्या जमिनीसाठी त्यांनी त्याला भरघोस असा ॲडव्हान्स अठरा लाख रुपयाचा दिला होता आणि त्या अठरा लाखाच्या बदल्यात त्यांना तिथं त्यांनी राहण्यास मुदत दिली आणि त्यांच्या नावावरती जमीन करून देण्यास त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. तर त्या दोघांच्या वरती अनुसूचित प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा व संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी. या पोलीस स्टेशनचे पी आय शिंदे साहेब, मला असं समजतं की ते या पोलीस स्टेशनमध्ये बाकीच्या कारभाराकडे लक्ष देत नाहीत, पण जे काय अवैध धंदे चालू आहेत वडगाव एरियामध्ये, लॉजिंग, बोर्डिंग, चोरून मटका या गोष्टीकडे, गुटखा वगैरे या गोष्टीकडे त्यांचं कावळ्याच्या डोळ्यासारखं लक्ष आहे. तर अशा या अधिकाऱ्याला आपण वडगावच्या पोलीस स्टेशन मध्ये राहू द्यायचं नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तीव्र असे आंदोलन करणार असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी सुनील अरुण उर्फ बाळू दबडे आणि मंगल अरुण उर्फ बाळू दबडे यांनी या पोलीस स्टेशनला पारगाव येथील जमिनी संदर्भात केलेल्या व्यवहारात शेतकरी बाबासाहेब मोरे व महेश बापू वडर यांना अठरा लाख रुपये दिले आणि अठरा लाख रुपये दिल्यानंतर शेतकऱ्यांनी तीन पाच दोन हजार चोवीस ला ही जमीन यांच्या ताब्यात दिली. त्यानंतर त्यांनी त्यामध्ये शेड उभा केलेला आहे आणि ती जमीन आज अखेर कसत आहेत, परंतु खरीदपत्र करून दिलं नाही आणि खरीदपत्र करून न दिल्यामुळं यांनी त्यांना विचारणा केली की आम्हाला तुम्ही खरीदपत्र कधी करून देणार. त्यावेळेला या खरेदी देणाऱ्यांनी या कुटुंबावरती हल्ला केला, या कुटुंबांना जातीवाचक शिवीगाळ केली. मांगानो आम्ही पैसे घेतलेले परत देत नाही, आम्ही जमीन तुम्हाला खरेदी देणार नाही असं म्हणून या कुटुंबातली महिला मंगल अरुण उर्फ बाळू दबडे यांना मारहाण केली, त्यांच्या वडिलांना बाळू दबडेंना मारहाण केली आणि सुनील दबडे यांनी सोडून यांना सगळ्यांना तिथून सुरक्षित पोलीस स्टेशनला आणलं. परंतु या पोलीस स्टेशननं एक दहा दोन हजार पंचवीस पासून आज अखेर कुठली दखल घेतली नाही, म्हणून हे कुटुंब, संपूर्ण कुटुंब आज अठरा लाख रुपये खर्च करून आपण बे- कर्जबाजार झालो आहोत. आपल्याला जमीन मिळणार नाही आणि आपल्याला या पोलीस स्टेशनच्या शिंदेकडून न्याय मिळणार नाही. या भूमिकेतून आणि या मानसिकतेतून त्यांनी एस पी साहेबांना एस पी साहेबांना एक अर्ज दिलेला आहे. त्या अर्जात ते म्हणतायत की माझी एक दहा दोन हजार पंचवीस पासून माझी तक्रार नि- वडगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक शिंदे यांनी घेतली नाही, त्यामुळं मी आणि माझं कुटुंब वीस वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी या पंचवीस रोजी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आत्मदहन करणार आहे असा यांनी इशारा दिलेला आहे. मला एवढंच या पोलीस स्टेशनला सांगायचं आहे की जर तुम्ही या वीस दहा पंचवीसच्या अगोदर जर या कुटुंबाची दखल घेतली नाही, या हरामखोर वडर आणि मोरेंच्या वरती अट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल केला नाही, या कुटुंबाला न्याय दिला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये शिंदे तुम्हाला आम्ही खुर्चीत बसू देणार नाही. आम्ही प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांच्या मार्गदर्शनाखाली या पोलीस स्टेशनवरती भव्य मोर्चा आम्ही आणू.